नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सुक्या कोलीमचे भजी करणार आहोत, मस्त कुरकुरीत अशी. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कोलीमची भजी करण्यासाठी इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे, तिला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला कांदा अलग कापायचा आहे आणि त्याची पात आहे ना ती पण आपल्याला अलग कापायची आहे. एक कप बेसन, त्याच कपाच्या मापाने पातीचा पाटचा कांदा आहे तो एक कप, एक कप पात, त्यामध्ये तीन बारीक चिरलेल्या मिरच्या, एक चार चमचे कोथिंबीर, एक मोठा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, अर्धा कप कोलीम आहे त्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतलेला कोलीम, छोटा अर्धा चमचा हळद, तीन चमचे घरचा लाल मसाला, चवीप्रमाणे मीठ. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने भजी आहे ना ती कुरकुरीत होते. ते पिंच हिंग. हे हाताने चांगलं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपली कांद्याची पात आहे, आलं लसूणची पेस्ट आहे, त्याला पाणी सुटू शकतं, म्हणून आधी सुरुवातीलाच आपण याच्यामध्ये पाणी नाही घालायचंय. कुस्करून कुस्करून असं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचंय आणि भिजवून घ्यायचंय. जर तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही आपला रोजचा कांदा आहे ना तो वापरला तरी पण चालेल. असं घट्टसर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मी इथे एक कप पाणी घेतलं तर मला पाव कपच पाणी लागलेलं आहे भिजवण्यासाठी. आणि ह्याला आपल्याला भिजवून ठेवायचं नाही, लगेचच आपण याची भजी करायला घेणार आहोत. आपलं तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं ना की गॅसची फ्लेम आहे ती लो टू मिडियम करायची आणि छोटे छोटे असे सोडायचे. आणि चांगले व्यवस्थित असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे, एकदम कुरकुरीत असे होतात. मस्त असा कोळंबाचा सुवास सुटलेला आहे, म्हणजे जवल्याचा. अशी भजी ना तुम्ही ओल्या जवल्याची पण करू शकता किंवा कर्दी येते ना त्याची पण तुम्ही अशी भजी करू शकता. आपली चांगली व्यवस्थित अशी फ्राय करून झालेली आहे. तेल चांगलं नितळून घ्यायचं, हे असं दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आणि एका वाडग्यामध्ये ठेवून द्यायचं आणि तेल चांगलं व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. त्याचप्रमाणे आपण दुसरी पण सोडायची. यांना पण आपल्याला खालीवर करत आपल्याला तळून घ्यायची. गॅस आहे तो जास्त मोठा करायचा नाही. जर तुम्ही जास्त मोठा केलात ना तर तुम्हाला वाटेल की आपले हे पकोडे म्हणजे भजी आहे ती शेकली आहे, पण आतमध्ये ती कच्चीच राहणार. म्हणून गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची. पण बारीक केलं ना तर मग ती तेलकट होणार. अशा प्रकारे आपण सर्व भजी आहेत ते करून घ्यायचे आहेत. आजचे जर तुम्हाला हे कोलिमचे पकोडे किंवा कोलंबाची भजी आवडले तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.